महिलांना जे अस्तित्व निर्माण करण्यासाठी जी मोठी प्रेरणा मिळाली आहे, ते सावित्रीबाई यांच्याकडून मिळाले आहे. अनेक संघर्ष त्यांनी आपल्या जीवनात केले आहे. आजही अनेकांना, म्हणजे महिलांना, बऱ्याच मुलींना किंवा अनेक जणांना माहित नसेल की तो असा काळ होता पाठीमागचा, की तेव्हा शिक्षणाबद्दल कोणालाच रुची नव्हती किंवा ज्यांना शिक्षण आवडायचं पण शिक्षण घेता येत नव्हतं, तरी पुरुष मंडळी शिक्षण घेत होती. परंतु अशा परिस्थितीमध्ये महिलांनी शिक्षण करावं हा विचार देखील मनाला कोणाला पटत नव्हता किंवा कुठल्याच घरामध्ये शिक्षण जात नव्हतं. तेव्हा महात्मा फुले यांनी आपल्या पत्नीला शिकवलं आणि त्यांना शिक्षिका म्हणून त्यांना पुढे नेलं. तेव्हा जेव्हा ते शाळेत जायच्या तर त्यांच्यावरती लोक शेण टाकायचे किंवा बरेच काही घाण घाण गोष्टी करायचे. तर अशा परिस्थितीमध्ये त्या एक साडी सोबत घेऊन जायच्या आणि तिथं बदलायच्या, त्या मुलांना शिकवायच्या. आज अनेक लोकांना किंवा महिलांना किंवा कोणालाच त्या गोष्टी जाणीव नसेल. आज आपण बघा, थोडीशी आपल्या जीवनात अडचण आली, कोणी दोन शब्द बोलून गेलं, कुटुंबातले व्यक्ती बोलतात किंवा आपल्या कर्मचारीमध्ये कोणी काही बोलून गेलं तर आपण मनाला लावून देतो, रुसून बसतो. असं केल्यावर आपल्या कुटुंबाची प्रगती थांबते. यांनी आपल्या जीवनासाठी नाही तर आपल्या सगळ्या भारत या परिवारासाठी त्यांनी काम केलं आणि त्यांचं कार्य अनमोल आहे. आणि विशेष करून आपण महाराष्ट्रात आहोत, म्हणजे आपल्या या भूमीमध्ये त्या जन्मल्या होत्या, म्हणून त्यासाठी जोरदार टाळ्या देखील झाल्या. आणि ते म्हणतात ना की एक शिकली मुलगी जर शिकली तर प्रगती झाली, तर त्या स्वतः शिकल्या, त्यांनी आपल्या सर्वांना शिकवलं, आपल्या जीवनाला परिवर्तन निर्माण करून दिलं. ते म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये एक सुंदर असं वाक्य होतं की आपण माणूस म्हणून आपण बघा देवाला मानतो. आता आपण जगामध्ये एकमेव असं गाव आहे, त्यामध्ये शासकीय अधिकाऱ्याचं मंदिर आहे आणि आपण सर्व नगरपालिकेचे विविध पदाधिकारी या ठिकाणी आहोत, अधिकारी या ठिकाणी आहोत. या सर्वांना मी नमन करतो की आपल्या कार्यातून आपण असं काहीतरी कार्य करून दाखवावं की त्याच्या माध्यमातून लोकांनी आपला आदर्श घ्यावा. आणि हे जिवंत उदाहरण सटाणा शहरात आपल्याला देवमामदार यशवंतराव महाराज यांच्या माध्यमातून मिळालं. आणि याचा स्वरूप आपण सावित्रीबाई फुले यांच्याकडे बघितलं तर आपण असं करू शकतो, असं म्हणू शकतो की बा माणसाला माणूस बऱ्याच वेळा किंमत देत नाही, माणसाला माणूस बऱ्याच वेळा किंमत देत नाही, परंतु या व्यक्तिमत्वाने असं केलं की दगड दोन पण किंमत दिली, बरोबर आहे? आणि त्याच्या माध्यमातून जर पुढे गेले तर पुढे गेल्यावरती प्रत्येकाच्या जीवनामध्ये जे महत्वाची गोष्ट होती बघा, हत्यार आपलं महत्वाचं आता आहे की पेन, आपली बुद्धी, याच्या जोरावरती आपण काही प्रगती करू शकतो. आज आपण चंद्रावरती देखील पोहोचलोय, भारताचं यान चंद्रावरती गेले, याच्या पाठीमागे कारण आहे आपली बुद्धी आणि आपल्याला मिळालेलं शिक्षण. या शिक्षणामध्ये मोठा वाटा यांचा होता. शैक्षणिक शाळा त्या ठिकाणी खोलल्या गेल्या, त्यामध्ये त्यांनी अनेक प्रचार आणि प्रसार केला आणि या माध्यमातून आपल्या सर्वांचं जीवन हे नवीन फुलून आलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये जो अंधकार होता तो दूर झालेला आहे आणि म्हणून आपण यांच्या कार्याचा नमन करतो आजही आणि इथून पुढे चंद्रसूर्य असेपर्यंत सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले आणि असे अनेक महामानव आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनाला प्रेरणा निर्माण करण्याचं कार्य करू शकतो. आणि विशेष गोष्ट अशी की महाराष्ट्राने या देशाला भरपूर काही रत्न दिले. अनेक रत्नांमधील एक अनमोल रत्न आहे सावित्रीबाई फुले. म्हणून यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आणि आजच्या या सुंदरशा प्रसंगाला मला सटाणा नगरपालिकेच्या अधिकारी, पदाधिकारी या सर्वांनी बोलू दिलं. आपण माझे शब्द ऐकले त्याबद्दल मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
आम्हाला.